आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. झोपणाऱ्या आमदारांसाठी विशेष व्यवस्थेचा कर्नाटक पॅटर्न. अधिवेशन काळात होणारे दुपारचे जड जेवण डोळ्यावर आल्यानंतर आमदार मंडळी विधानसभेच्या भर सभागृहात झोपा काढतात. हा मुद्दा आता देशव्यापी बनला आहे. कर्नाटक विधानसभेचे अध्यक्ष यू टी खादर यांनी यावर काढलेला तोडगा आता देशभर कर्नाटकात पॅटर्न म्हणून ओळखला जाणार का, याची चर्चा सुरू झाली आहे. कर्नाटक विधानसभेचे अध्यक्ष यू टी खादर यांनी नुकत्याच घेतलेल्या पत्रकार परिषदेत रिक्लायनर योजनेची घोषणा केली होती. त्यांनी सभागृहाच्या कामकाजात आमदारांचा सहभाग वाढवण्यासाठी नाश्ता आणि दुपारच्या जेवणाची आधीच कशी सोय केली आहे, त्याबद्दल ही माहिती दिली. कर्नाटकात मार्चमध्ये विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. या अधिवेशनादरम्यान कर्नाटक विधानसभेचे अध्यक्ष यू टी खादर यांनी विधानसभेच्या संयुक्त आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये दुपारच्या जेवणानंतर झोपू इच्छिणाऱ्या आमदारांसाठी पंधरा रिक्लायनर खुर्च्या भाड्याने घेण्याचा प्रस्ताव मांडला आहे. सोमवारपासून नगरसेवकांचे धरणे आंदोलन. भाजपची सत्ता असलेल्या ठिकाणी राज्य सरकार जाणीवपूर्वक आडकाठी घालत आहे. आता बेळगावच्या महापौर आणि उपमहापौरांचा कालावधी संपला असला तरी निवडणूक लांबणीवर टाकण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. त्यामुळे सोमवार दिनांक तीनच्या आत निवडणूक वेळापत्रक जाहीर करावे, अन्यथा सोमवारपासून मनपा कार्यालयासमोर नगरसेवक साखळी पद्धतीने धरणे आंदोलन करतील, असा इशारा प्रादेशिक आयुक्तांना दिल्याची माहिती आमदार अभय पाटील यांनी माध्यमांना दिली. महापौर उपमहापौर निवडणुकीसंदर्भात गुरुवारी आमदार अभय पाटील यांनी भाजप नगरसेवकांसह प्रादेशिक आयुक्त एस बी शेट्टण्णवर यांची भेट घेतली. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. ते पुढे म्हणाले, बेळगावच्या महापौर उपमहापौरांचा कालावधी संपला आहे. नियमानुसार आतापर्यंत नूतन महापौर उपमहापौर निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर होणे आवश्यक आहे. पण महापौर निवडणुकीत जाणीवपूर्वक लांबणीवर टाकण्यात येत आहे. राज्यात भाजपची सत्ता असलेल्या ठिकाणी काँग्रेस सरकार जाणीवपूर्वक आडकाठी घालत आहे, असा आरोप त्यांनी केला.
मराठी भाषा दिनाच्या निमित्ताने आयोजित आनंद मेळाव्याची सांगता. जागतिक मराठी भाषा दिनाच्या निमित्ताने अभिजात मराठी संस्थेच्या वतीने मराठा मंदिर येथे दोन दिवसीय सांस्कृतिक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यातील दुसऱ्या दिवशी देखील विविध बहारदार कार्यक्रम सादर झाले. फ्रेंड सर्कल मंडळाच्या महिलांनी मंगळागौरीच्या खेळांनी उपस्थितांची मने जिंकली. मंगळागौरीच्या माध्यमातून अनेक पारंपरिक खेळांचे सादरीकरण करण्यात आले. उपस्थित सदस्यांनी टाळ्यांच्या गजरात या समूहांचे अभिनंदन केले. मराठा मंदिरचे अध्यक्ष अप्पासाहेब गुरव आणि सचिव बाळासाहेब काकतकर यांच्या हस्ते या संघाचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या संयोजनासाठी अभिजात मराठी संस्थेच्या अध्यक्षा संध्या देशपांडे, अनंत लाड, मराठा मंदिराचे अध्यक्ष अप्पासाहेब गुरव, सरस्वती वाचनालयाच्या अध्यक्षा स्वरूपा इनामदार, रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष अशोक नाईक आणि इतर मान्यवरांनी पुढाकार घेतला होता.
काचकिरडा पायमुरडा पाया चिल्ला बाबुरडा, काचकिरडा पायमुरडा पाया चिल्ला बाबुरडा, काचकिरडा पायमुरडा पाया चिल्ला बाबुरडा, किती ग बाई घाणेरडा.
I M E आरचा पदवीदान समारंभ उद्या. कर्नाटक लॉ सोसायटी संचालित I M E आरचा ऑटोनॉमस बॅचचा तिसरा पदवीदान समारंभ उद्या शनिवारी साजरा होणार आहे. संस्थेच्या सभागृहात सकाळी अकरा वाजता या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष advocate R S Mutalik Desai, advocate Vivek Kulkarni आणि संचालक आरिफ शेख यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमाला येथील राणी चन्नम्मा विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक सी एम त्यागराज हे प्रमुख पाहुणे असतील. गोवा इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटचे प्राध्यापक आणि संचालक डॉक्टर अजित परुळेकर हे प्रमुख भाषण देतील. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष आणि उच्च न्यायालयातील वकील ॲडव्होकेट अनंत मंडगी, कार्याध्यक्ष प्रदीप सावकार हे मान्यवर असणार आहेत. संस्थेने व्यवस्थापन शिक्षण क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवला आहे. मागील चौतीस वर्षापासून व्यवस्थापन शिक्षण देत मागील चार वर्षापूर्वी संस्थेला स्वायत्त दर्जाची मान्यता मिळाली आहे. या पदवीदान समारंभात यंदाच्या शैक्षणिक वर्षातील प्रथम दहा क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पदवी आणि पदके देऊन गौरविण्यात येणार आहे, असे त्यांनी सांगितले. गुरुवर्य वि गो साठे मराठी प्रबोधिनीतर्फे मराठी भाषा दिन साजरा. प्रमाण भाषा किंवा प्रचलित भाषा याविषयीचा भेदाभेद बाजूला ठेवून मराठी भाषा अधिक समृद्ध होणे गरजेचे आहे. तसेच मराठी भाषा वैश्विक व्हायला हवी तर मराठी भाषेला व्यावहारिक भाषा बनवावे लागेल, असे प्रतिपादन जे एन यूमधील प्राध्यापक डॉक्टर शरद बाविस्कर यांनी केले. राज्य मराठी विकास संस्था मुंबई व गुरुवर्य वि गो साठे मराठी प्रबोधिनीतर्फे गुरुवारी मराठी विद्यानिकेतन शाळेच्या आवारात मराठी राजभाषा गौरव दिन कार्यक्रम झाला. त्यावेळी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते.
यावेळी अध्यक्षस्थानी प्रबोधिनीचे अध्यक्ष जयंत नार्वेकर होते. व्यासपीठावर दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष राजाभाऊ पाटील, चिटणीस सुभाष ओऊळकर, सचिव प्राध्यापक विक्रम पाटील उपस्थित होते. प्रारंभी विद्यार्थ्यांनी स्वागतगीत सादर केले. इंद्रजित मोरे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. प्राध्यापक सुरेश पाटील यांनी उद्घाटनपर विचार मांडले. मान्यवरांच्या हस्ते कुसुमाग्रजांच्या फोटोचे पूजन व दीपप्रज्वलन झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवराज चव्हाण यांनी केले. पाहुण्यांचा परिचय स्नेहल पोटे यांनी करून दिला. जायंट्स सखीकडून खिचडीचे वाटप. जायंट सखीकडून महादेव आर्केड, शनिवार खोट येथील शिवमंदिरामध्ये खिचडीचे वाटप करण्यात आले. अनेक भक्तांनी या प्रसादाचा लाभ घेतला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर माधव प्रभू उपस्थित होते. त्यांनी जायंट सखीच्या उपक्रमांचे कौतुक केले. या उपक्रमासाठी अध्यक्ष शीतल पाटील, माजी अध्यक्षा अपर्णा पाटील, उपाध्यक्ष सुलक्षणा शिनोळकर, उपाध्यक्ष प्रिया बांदिवडेकर, सेक्रेटरी दीपा मुदगेकर, खजिनदार दीपा पाटील, माजी अध्यक्ष नम्रता महागावकर, संजना पाटील, स्वाती फडके, रश्मिता यादव, विद्या बांदिवडेकर उपस्थित होत्या. सविता मोरे, शीतल नेसरीकर, सुलोचना कुटरे, भाग्यश्री पवार, सीमा वेर्णेकर, चंद्रा चोपडे, हेमा सांबरेकर यांचेही योगदान लाभले. धर्मवीर संभाजी महाराज बलिदान मासाला प्रारंभ. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान बेळगावच्या वतीने फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या या दरम्यान धर्मवीर बलिदान मास पाळण्यात येतो. या निमित्ताने शुक्रवार दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी ठीक साडेसहा वाजता शंभूतीर्थ येथे धर्मवीर संभाजी महाराजांचे पूजन करून धर्मवीर बलिदान मासाला सुरुवात करण्यात आली. प्रारंभी प्रेरणा मंत्र म्हणून संभाजी महाराजांच्या मूर्तीला विधिवत अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर संभाजी सूर्यहृदय श्लोक म्हणण्यात आले आणि ध्येय मंत्र म्हणून धर्मवीर संभाजी महाराजांना पहिली श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या प्रसंगी जिल्हा प्रमुख विश्वनाथ पाटील यांनी उपस्थित धारकऱ्यांना मार्गदर्शन केले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान समस्त हिंदू धर्मासाठी आहे असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाला श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रांतप्रमुख किरण गावडे, शहर प्रमुख अनंत चौगुले, विभाग प्रमुख पुंडलिक चव्हाण, चंद्रशेखर चौगुले, किरण बडवाण्णाचे तसेच शेकडो धारकरी उपस्थित होते. कणबर्गी येथे श्री सिद्धेश्वर गाडे मिरवणूक आणि महाप्रसाद उत्साहात. कणबर्गी येथे महाशिवरात्रीनिमित्त मंगळवारी आणि बुधवारी सिद्धेश्वर देवस्थानाची गाडी मिरवणूक झाली. याची पूजा माजी महापौर शिवाजी सुंठकर यांच्या हस्ते करण्यात आली. पहिल्या दिवशी विविध ठिकाणी फिरून मठात मिरवणुकीची सांगता झाली. बुधवारी सायंकाळी गाडे मंदिराकडे पोहोचले. यानिमित्त दोन दिवस विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहात पार पडले. दरवर्षीप्रमाणे यंदाही भक्तांसाठी दर्शनाची विशेष सोय करण्यात आली होती. गुरुवारी महाप्रसाद मोठ्या उत्साहात पार पडला. हजारो भक्तगणांनी याचा लाभ घेतला. बारावी परीक्षेला उद्यापासून प्रारंभ, केंद्रांवर जमावबंदीचा आदेश लागू.
बारावी परीक्षेसाठी सर्वाधिक परीक्षा केंद्रे बेळगाव शहरात असून बेळगाव शहरातील वीस केंद्रांवर परीक्षा होणार आहे. सर्व परीक्षा केंद्रांवर जमावबंदीचा आदेश लागू करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची असणाऱ्या बारावीच्या परीक्षेला एक मार्चपासून सुरुवात होणार आहे. बेळगाव शैक्षणिक जिल्ह्यातील एक्केचाळीस केंद्रांवर परीक्षा पार पडणार असल्याने सर्व केंद्रांवर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. दहावीप्रमाणेच बारावी परीक्षा शिस्तबद्ध आणि शांततेत पार पडावी यासाठी सर्व परीक्षा केंद्रांवर सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यासह इतर प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी शिक्षण खात्यातर्फे सूचना करण्यात आल्या होत्या. त्यानुसार सर्व तयारी पूर्ण करण्यात आली आहे. निकालाची टक्केवारी वाढावी यासाठी सर्व पदवीपूर्व महाविद्यालयांनी विद्यार्थ्यांकडून चांगल्या प्रकारे परीक्षेची तयारी करून घेतली असल्याचे सांगण्यात आले आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.